स्वातंत्र्यदिनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर खाटीक समाजाने आक्रमक होत आंदोलन केले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी नेमके हे आंदोलन का करण्यात आले? महापालिकेच्या कोणत्या निर्णयाविरोधात हा समाज इतका आक्रमक झाला आहे? जाणून घेऊया सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन. राज्यात सगळीकडे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. परंतु आजच्याच दिवशी पंधरा ऑगस्टला काही महानगरपालिकांनी मांस विक्रीवर बंदी घातली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठा वाद निर्माण झाला आहे. तर या मांस विक्रीवरून विरोधी पक्षांनी या निर्णयाचा कडाडून विरोध केला आहे. कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या विरोधात सरकारवर टीका केली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही हा निर्णय अयोग्य असल्याचे म्हटले आहे. तरी देखील आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने स्वातंत्र्य दिनी चिकन मटण विक्रीवर बंदी कायम ठेवली आहे. त्यामुळे KDMC मुख्यालयासमोर हिंदू खाटीक समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत तणावाचे वातावरण पाहायला मिळत आहे. खाटीक समाजाने महानगरपालिकेच्या समोर हातात निषेधाचे फलक तसेच कोंबड्या घेत या निर्णयाविरोधात घोषणा देत खाटीक संघटनेचे कार्यकर्ते भलतेच आक्रमक पाहायला मिळाले. एका आंदोलकाने तर हातात जिवंत कोंबडी पकडली होती. यावेळी पालिका आयुक्तांविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. दरम्यान राज्यातील आणखी चार ते पाच महानगरपालिकांनीही असेच आदेश काढत मांस विक्रीवर बंदी घालण्याचे निर्देश दिले. परंतु सगळ्यात आधी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या संदर्भात आवाज उठवला होता आणि त्यामुळे राज्यातले वातावरण चांगलेच पेटले असून विरोधकांसह अनेकांनी या निर्णयाचा निषेध करत विरोध दर्शवला. तर यावर आंदोलनकर्त्यांनी हा आमच्यावरती अन्याय आहे, महापालिका दरवेळेस आमच्या समाजावरती अन्याय करते, कोणताही आदेश दाखवतात आणि आमची दुकानं बंद करतात, आम्ही याचा आज जाहीर निषेध करतो, अशा शब्दांत संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. आमच्यावर जो अन्याय झाला त्याला वाचा फोडायची एवढाच आमचा उद्देश आहे. आम्ही आज आमच्या खाटीक समाजाच्या वतीने हे आंदोलन करीत आहोत. महानगरपालिका आयुक्त आमच्याशी खोटं बोलले. इतर महानगरपालिकांनी हा निर्णय मागे घेतला आहे, मग कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना निर्णय मागे घ्यायला काय हरकत होती, असा सवाल यावेळी आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला आहे. तर यावर आता जितेंद्र आव्हाड आक्रमक होत एका हॉटेलमध्ये मी स्वातंत्र्य दिनी मांसाहार खाणार म्हणत पालिकेच्या निर्णयाचा निषेध करत आहेत. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी स्वातंत्र्य दिनी हा अतिरेक कशासाठी, सरकारकडून भांडण लावायचे काम सुरू आहे असे ते म्हणाले. जितेंद्र आव्हाड नेमके काय म्हणाले ते पाहूया.
स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना.
भुखमारी से आझादी, अत्याचार से आझादी, मनुवाद से आझादी, हे काय कसलं हे? मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, भाषा भाषांमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, जेणेकरून आमचं भलं झालं पाहिजे.
आता हे आंदोलन कोणते व्यापक रूप धारण करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान मांस विक्री बंदीवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.